ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज विधानसभा पालकमंत्र्यांना जड जाणार, विधानसभेसाठी अनेक इच्छुक, आमदारांना धोक्याची घंटा. महान कार्य स्पेशल रिपोर्ट. मिरज विधानसभा पालकमंत्र्यांना जड जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभेमध्ये विद्यमान आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या मतदारसंघातून जागा गेल्याची चर्चा रंगू लागली आहे. कारण मिरज मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी 25,000ची लीड घेतली असून ही विद्यमान पालकमंत्री यांना धोक्याची घंटा असल्याचीही चर्चा सुरू आहे.
25,000चे लीड मिळाल्याने येणाऱ्या विधानसभेमध्ये पालकमंत्री सुरेश खाडे यांना ही विधानसभा जड जाणार आहे. तर भाजपमध्ये लोकसभेला उघड नाराजी व्यक्त झाली आहे. मिरज पॅटर्न लोकसभेला जसा राहिला तसा विधानसभेला राहिला तर मंत्री खाडे यांना देखील याचा चांगला फटका बसणार आहे. तर यांचे खंदे समर्थक असणारे मोहन वनखंडे यांनी देखील त्यांची साथ सोडून स्वतःचा संसार थाटला आहे. खाडे यांच्या विरोधात विधानसभेसाठी मोहन वनखंडे, बाळासाहेब होनमोरे, इंद्रजित घाटे, सिद्धार्थ जाधव, विज्ञान माने, CR Sanglikar हे इच्छुक उमेदवार आहेत. त्यात आता महाविकास आघाडीला कोणाला तिकीट देते हेही पाहावं लागणार आहे. पण हे 25,000चे मताधिक्य हे खाडेंना डोकेदुखी ठरणार आहे हे नक्की. तर विशाल पाटील यांची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. मिरज पॅटर्न हा असाच राहिला तर खाडे यांनाही धोक्याची घंटा समजली जाणार आहे. त्यामुळे येणारी विधानसभा ही रंगतदार होणार हे चित्र सध्या स्पष्ट झाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.